हाय हॅलो नमस्कार, मी Jyoti, Jyoti's Lifestyle मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओ ब्लॉग मध्ये. सर्वांना गुड आफ्टरनून आणि माझ्याकडून सर्वांना श्री गुरुदेव. तर चला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, कारण बऱ्याच या व्हिडिओमध्ये मी ऑर्गनायझर वगैरे दाखवलेले आहेत. गोष्टी आपण कशा नीटनेटक्या ठेवू शकतो घरामध्ये, जास्त पसारा होणार नाही, या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. आणि आता कडक उन्हाळा चालू आहे, या उन्हाळ्यामध्ये आपण कुठल्या कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे त्याच्यामुळे आपलं घर नक्कीच ऑर्गनाइज राहील, या गोष्टी मी शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग माझ्यासोबत कंटिन्यू करा. माझ्याकडे वॉशिंग मशीन वगैरे काही नाहीये कपडे धुण्यासाठी, त्याच्यामुळे इथे तुम्ही बघू शकता निरमा पावडर मध्ये छान असे कपडे भिजवून ठेवले अर्धा तास आणि त्याच्यानंतर स्वच्छ असे धुवून काढले. उन्हाळ्याच्या सुरुवातीला आपण हे काम केलीच पाहिजेत, कारण पूर्ण हिवाळ्यामध्ये आपण हे उबदार कपडे वापरलेले असतात आणि शूज वगैरे काय आपण उन्हाळ्याचं घाम येतो जास्त त्याच्यामुळे वापरत नाही, ते पण स्वच्छ असे धुवून ठेवायचे. इथं रिद्धी सिद्धीच्या आणि माझे शूज पण धुवून ठेवलेले आहेत. आणि इथं बघू शकता स्वेटर, जर्किन या गोष्टी सगळ्या जेवढ्या काय थंडीच्या दिवसामध्ये वापरलेले आहेत ते पूर्ण सगळं स्वच्छ धुवून वाळून, आणि त्यासाठी मी सेपरेट ऑर्गनायझर बनवलेले आहेत, ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे दिसतीलच, कारण पूर्ण ते कपडे वाळल्यानंतर व्यवस्थित ऑर्गनाइज करून ठेवल्यानंतर जास्त दिवसांनी काढलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, एकदम व्यवस्थित त्याच्यामध्ये घड्या वगैरे करून ठेवल्या तर व्यवस्थित राहतात. आणि कार्डबोर्ड बॉक्स पासून मी असे छान असे ऑर्गनायझर बनवलेले आहेत, त्याचा उपयोग तुम्हाला नक्कीच होईल. आणि लहान मुलं वगैरे तुमच्या घरी असतील तर प्लीज त्यांच्या कपड्यांसाठी वगैरे तुम्ही असेच ऑर्गनायझर बनवा. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओ व्हिडिओमध्ये हे छोट्या छोट्या मुलांचे कपडे कसे ऑर्गनाइज वगैरे करून ठेवायचे या गोष्टी दाखवतच असते. आणि इथे तुम्ही बघू शकता सगळ्या घरामध्ये जेवढ्या काही डाळी आणि कडधान्य आहेत ते पूर्ण मी इथं उन्हामध्ये वाळत घालण्यासाठी ठेवलेलं आहे. या गोष्टी उन्हाळ्याच्या सुरुवातीला केल्याच पाहिजेत, कारण पूर्ण डाळी वगैरे खराब होत नाहीत आणि कडधान्यांना आपल्याला माहिती आहे जास्त दिवस राहिल्यानंतर भुंगे वगैरे होतात, त्यांना कीड लागते आणि असं कडक उन्हामध्ये वाळवून ठेवल्यानंतर या गोष्टी व्यवस्थित राहतात आणि जास्तीत जास्त दिवस टिकतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये जेवढ्या काही डाळी असतील, कडधान्य असतील ते व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचे आणि असंच कडक ऊन पडल्यानंतर त्यांना महिन्यातून एकदा तरी कमीत कमी ऊन द्यायचं.
आणि आता कडक उन्हाळ्यामध्ये यांना जास्त वेळ बाहेर ठेवायची काही गरज नाहीये, एक दोन तास ऊन दिलं तरी खूप छान असं त्या वाळतात. आणि इथे बघू शकता रिद्धी सिद्धी पण मला मदत करत आहेत. आणि मुलांना पण या गोष्टी लक्षात येतात, त्यांच्या समोर आपण बऱ्याच गोष्टी केल्यानंतर आपल्याकडे बघूनच मुलंही शिकत असतात. आणि इथं बघू शकता डाळी वाळत घातल्यानंतर मी त्याच्या बरण्या वगैरे व्यवस्थित छान अशा घासून घेतल्या, वाळवून घेतल्या आणि त्याच्यामध्ये छान डाळी स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. थंडीचे दिवस संपलेले आहेत, उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण या ब्लँकेट वगैरे या गोष्टी वापरत नाहीत. त्यामुळे या गोष्टी व्यवस्थित अशा छान धुवून स्वच्छ वाळवून मग ऑर्गनाइज करून व्यवस्थित ठेवायच्या, म्हणजे आपल्या घरात जास्त पसाराही होणार नाही, काही नाही. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण आम्ही सगळ्यांचे ब्लँकेट वगैरे पूर्ण सगळे धुवून ठेवलेले आहेत. आणि इथं चटया वगैरे पण त्या तर लहान मुलं घरात असल्यामुळे मला तर त्या आठ दिवसातून एकदा काढाव्याच लागतात. दर संडेला या गोष्टी माझ्या ठरलेल्या आहेत. दर संडेला चटया वगैरे सतरंजी वगैरे ज्या गोष्टी आपण खाली अंथरतो त्या मी धुतच असते. बेडशीट, पडदे या गोष्टी संडेला निघतच असतात. आणि ब्लँकेट वगैरे आता उन्हाळ्यामध्ये तर पूर्ण स्वच्छ असे धुवून वाळवून आम्ही पॅक करून ठेवून देतो. तर इथं तुम्ही बघू शकता मुलीही आम्हाला मदत करत आहेत धुण्यासाठी. बऱ्याच गोष्टी त्यांच्याही लक्षात येतात, कुठल्या कुठल्या गोष्टी आपण उन्हाळ्यामध्ये करत असतो, काय काय कामं केली पाहिजेत. कपडे वगैरे पूर्ण धुवून झाल्यानंतर आता आपण किचनकडे वळूया. तिथं पूर्ण सगळे डबे वगैरे घासायला काढलेले आहेत. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आता उन्हाळा सुरू झाल्यानंतर प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये प्रत्येक देवाच्या मोठमोठ्या यात्रा असतात, उत्सव असतात, उरूस असतो. या गोष्टीसाठी प्रत्येकजण घराची क्लिनिंग वगैरे करतो. आणि आमच्याही गावची यात्रा आहे उद्यापासून, उद्या आणि परवा दोन दिवस तिथं शंभू महादेवाची खूप मोठी यात्रा असते, त्याला शंभू महादेवाचा उरूस म्हणतात. त्या निमित्ताने पण सगळे इथं घराची छान अशी क्लिनिंग करतात आणि आम्ही पण इथं क्लिनिंगची सुरुवात केलेली आहे. इथं बघू शकता पूर्ण सगळे डब्बे वगैरे पूर्ण सगळे घासायला काढलेले आहेत. आणि आत्या आणि मी आम्ही दोघ जण या गोष्टी करत आहोत. इथे यावरच्या तिन्ही डब्यांच्या लाईनी घासून वगैरे स्वच्छ धुवून वाळवून झालेल्या आहेत आणि खालच्या दोन तीन लाईन राहिलेल्या आहेत त्या पण आता करून घेतो. आणि एका दिवसामध्ये बऱ्याच आवरलेलं आहे घर. आणि यात्रेच्या निमित्ताने पण पूर्ण क्लिनिंग अशी छान होऊन जाते, त्याच्यामुळे बरं वाटतं. आणि शंभू महादेवाची जी यात्रा असते कशी कशी आहे काय, खूप छान असते ती. ते पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ते पण तुम्ही नक्की बघा, कारण पुढचे दोन दिवस पूर्ण यात्रेचेच व्हिडिओ येणार आहेत आणि मंदिराचा पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेलच. आज पूर्ण घराची आम्ही क्लिनिंग करून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण सगळे डब्बे वगैरे स्वच्छ घासून वाळवून पूर्ण सगळे भरून ठेवलेले आहेत आणि छान असं प्रसन्न वाटतं. ज्यावेळेस आपण घराचे एकदम क्लिनिंग करतो त्यावेळेस आपल्याला काम करण्यासाठी पण छान असा उत्साह येतो. इथे तुम्ही बघू शकता ब्लँकेट वगैरे जे सकाळी धुतलेले आहेत ते पण छान असं वाळलेले आहेत. ज्या गोष्टी आता उन्हाळ्यामध्ये नाही वापरायच्या त्या गोष्टी पूर्ण आम्ही इथं धुवून ठेवलेल्या आहेत आणि या गोष्टी व्यवस्थित आता ऑर्गनाइज वगैरे करून ठेवायच्या. आणि सकाळी जे स्वेटर जर्किन वगैरे धुतलेले आहेत त्याच्यासाठी पण मी हे असे ऑर्गनायझर बनवलेले आहेत कार्डबोर्ड बॉक्स आणि टी शर्टचा वापर करून. त्याच्यामुळे घरात आपल्या जे मिक्सर कुकर वगैरे या आणि आपण ऑनलाईन वगैरे पार्सल बरंच मागवत असतो, त्याचे जे कार्डबोर्ड बॉक्स पडलेले असतात ते आपण असंच फेकून देतो. ते फेकून देण्याच्या ऐवजी त्याचा असा यूज आपण करू शकतो. इथं बघू शकता तुम्ही सगळ्यांचे स्वेटर वगैरे मी असे कॅरी बॅग मध्ये वगैरे ठेवलेले आहेत आणि मुलांना पण ज्यावेळेस आपण नंतर हे काढून देणार त्यावेळेस ते आनंदाने घेतात, कारण नवीन असल्यासारखे दिसतात ते. इथं तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित ऑर्गनायझर ऑर्गनाइज करायचं आणि हे हे बॉक्स असेच कपाटामध्ये ठेवून द्यायचे आणि त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित राहतात. आणि तिथं मी जर्किन साठी वगैरे तो सेपरेट बॉक्स बनवलेला आहे आणि हे यामध्ये माझ्या मुलांचे सगळ्यांचे स्वेटर जर्किन वगैरे ठेवलेले आहेत सेपरेट सेपरेट. इथे तुम्ही बघू शकता असे ऑर्गनायझर मी बनवलेले आहेत आणि खूप छान त्याच्यामध्ये जास्तीत जास्त व्यवस्थित आपण ऑर्गनाइज करून ठेवतो. आणि जुन्या टी शर्टचा वापर, जुने टी शर्ट आपण जे वापरत नाही ते फेकून देतो, या टी शर्टचा वापर करून मी इथं असे ऑर्गनायझर बनवलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या घरी पण लहान मुलं असतील, मोठी मोठी माणसे, लहान मुलं यांच्यासाठी व्यवस्थित असे हे ऑर्गनायझर छान असे उपयोगी पडतात. इथे तुम्ही बघू शकता मी दादूचे पूर्ण सगळे टोपी वगैरे बऱ्याच प्रकारच्या टोप्या मी त्याच्यासाठी आणलेल्या आहेत, त्या पण ह्याच्यामध्ये ऑर्गनायझर करून ठेवल्यात. आणि बऱ्याच वेळा आपल्याला काही गोष्टी पाहिजे असतात त्या ऐन वेळेला सापडत नाहीयेत, पण अशा ऑर्गनायझर मध्ये व्यवस्थित ठेवल्यानंतर आपल्या लक्षात पण येतं आणि त्याच्यावरती आपण त्यांचं नाव वगैरे पण टाकू शकतो टाकू शकतो की याच्यामध्ये या गोष्टी ठेवलेल्या आहेत म्हणून, आणि पूर्ण कपाटामध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं ते. तर कसे वाटले तुम्हाला हे ऑर्गनायझर टी शर्ट आणि कार्डबोर्ड बॉक्स पासून बनवलेले? आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा.
जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला माझं नोटिफिकेशन पडेल आणि रोजचे व्हिडिओ तुम्हाला माझे नवीन नवीन बघायला भेटतील. चला बाय बाय.